साठी एकदा जंगलातली लाकडं तोडायचा. एक होता लाकूडतोड्या जंगलातली लाकडं तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूडतोड्या रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला. लाकूडतोड्या रडाया लागला, घडा घडा लोळाया लागला. एक होता लाकूडतोड्या जंगलातली लाकडं तोडायचा. एक होता लाकूडतोड्या जंगलातली एकदा पाण्यातून देवीवर आली. एकदा पाण्यातून देवीवर आली. सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. अरे सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी. ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी. नाही नाही देवी ही नाही माझी. नाही नाही देवी ही नाही माझी. लाकूडतोड्या रडाया लागला, घडा घडा लोळाया लागला. लाकूडतोड्या रडाया लागला, घडा घडा लोळाया लागला. एक होता लाकूडतोड्या जंगलातली लाकडं तोडायचा. एक होता लाकूडतोड्या जंगलातली लाकडं तोडायचा. एकदा पाण्यातून देवीवर आली. एकदा पाण्यातून देवीवर आली. चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी. ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी. नाही नाही देवी ही नाही माझी. नाही नाही देवी ही नाही माझी. लाकूडतोड्या रडाया लागला, घडा घडा लोळाया लागला. लाकूडतोड्या रडाया लागला, घडा घडा. एक होता लाकूडतोड्या जंगलातली लाकडं तोडायचा. एक होता लाकूडतोड्या जंगलात. एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली, लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली. मोठ्यानं म्हणा, लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूडतोड्या कुऱ्हाड तुझी, अरे ही घे लाकूडतोड्या कुऱ्हाड तुझी. होय होय देवी ही आहे माझी, होय होय देवी ही आहे माझी. लाकूडतोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला. लाकूडतोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला. लाकूडतोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला. हे बघा, ह्या तीन कुऱ्हाडी, तिसरी कुठे रे? ठेवा. ह्या तीन कुऱ्हाडी आपण शिकलो होतो की नाही? कशामध्ये? गोष्टीमध्ये शिकलो होतो. एक प्रामाणिक लाकूडतोड्या असते, मग त्याची ही कुऱ्हाड जंगलामध्ये लाकडं तोडायला गेल्याच्या नंतर तलावामध्ये पडते. कुठे पडते? पाण्यामध्ये. आणि मग तो तिथे रडत बसते. मग रडत बसल्याच्या नंतर तिथे एक देवी प्रगट होते. देवी प्रकट झाल्याच्या नंतर काय होते, मग पहिल्यांदा एक सोन्याची काढतात, ते म्हणते नको, मग चांदीची काढते, हे पण माझी नाही. आणि त्याच्यानंतर मग कशाची काढते? त्याची ओरिजिनल म्हणजे खरी खरी त्याची हरवलेली कुऱ्हाड, म्हणजे जी बुडली होती की नाही कुऱ्हाड, ती कुऱ्हाड ती देवी काढून देते. आणि मग त्या लाकूड तोड्याच्या आनंदाला पारावार राहत नाही, हो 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 हीच आहे माझी कुऱ्हाड. आणि त्यानंतर प्रामाणिक आहे की नाही तो? नाही, त्यांनी चांदीची सोन्याची घेऊन जायला पाहिजे होती की नाही? पण आपण त्या लाकूड तोड्यासारखं प्रामाणिक असलं पाहिजे की नाही? म्हणून प्रामाणिकपणा त्या लाकूड तोड्याचा होता. त्यामुळे त्या देवीने काय केलं?
त्याला दोन्ही तिन्ही कुऱ्हाड दिल्या.
व्हेरी गुड, ही तर त्याची होतीच. त्याच्यानंतर ही चांदीची आणि सोन्याची काय केली? त्याला बक्षीस म्हणून दिली. काय केलं? बक्षीस म्हणून दिली. आणि या लाकूड तोड्याच्या गोष्टीतून आपण काय शिकलेलं आहे?
प्रामाणिकपणा.
काय शिकला?
प्रामाणिकपणा.
प्रामाणिकपणा आपण या लाकूड तोड्याच्या गाण्यातून शिकला. आवडलं गाणं? छान छान. उद्या पण घ्यायचं का असं गाणं एखादं? हां, आता शाळा सुटल्याच्या नंतर घरी जायचं, घरी गेल्याच्या नंतर छान गटामध्ये अभ्यास करायचा, दिलेला गृहपाठ करायचा आणि आपण प्रामाणिक राहायचं. कोणी बनवून आणलं रे? स्वराज. इकडे दाखव, स्वराजने बनवल्या. हे बघा, या छान कुऱ्हाड आमच्या स्वराजने बनवल्या, बघ दाखव. आणि त्या लाकूड तोड्याला त्या देवीने काढून दिल्या होत्या. छान, याच्यासाठी टाळ्या वाजवू आपण स्वराजसाठी एकदा.